हॅलो मित्रांनो, दिव्यांगांसाठी जॉबची ऑफर. युथ फॉर जॉब व नामप्रेम संस्था व जानकीबाई आपटे मूकबधीर विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य दिव्यांग नोकरी मेळावा बुधवार दिनांक एकवीस दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोनपर्यंत आयोजित केला आहे. तरी या मेळाव्यासाठी जास्तीत जास्त दिव्यांग मुलामुलींनी उपस्थित राहून नोकरी मिळवण्याचा लाभ घ्यावा. शिक्षण दहावी, बारावी, B A, B Com, I T I, engineering, degree, diploma इत्यादी. वयोगट आहे अठरा ते पस्तीस वर्ष. त्यामध्ये लागणारे कागदपत्र आपल्याला बायोडाटाची प्रति पाच झेरॉक्स म्हणजे resume, Aadhaar card, PAN card, ration card किंवा मतदान या यापैकी एक, पासपोर्ट साईज दोन फोटो लागणार, दहावी बारावीची मार्कशीट लागणार, त्यानंतर दिव्यांगांचं प्रमाणपत्र लागणार आणि इतर शैक्षणिक प्रमाणपत्रे आपल्याकडे असेल तर लावायचे. अहमदनगर, पुणे, संभाजीनगर, औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये नोकरीची संधी आहे आपल्याला. संपर्क दिलेला आहे इथे प्रशांत गायकवाड मोबाईल नंबर दिलेला आहे. अस्थिव्यंग अल्पदृष्टी मुलामुलींची कॉल करावे. सौ वैष्णवी मॅडम, मूकबधीर कर्णबधीर मुलामुलींनी व्हिडिओ कॉल करावा. श्री विजय सातदिवे, अस्थिव्यंग अल अल्पदृष्टी मुलामुलींना कॉल करावा. तुळशीराम जाधव, मूकबधीर कर्णबधीर मुलामुलींना कॉल करावा. आणि मेळाव्याचे ठिकाण आहे जानकीबाई आपटे मूकबधीर विद्यालय, वाडिया पार्कजवळ, अहमदनगर. टीप माडीवाडा बस स्टँडपासून पाचशे मीटर अंतरावर आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.